भगवद्गीता adhyay1 shlok 9. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. श्लोकाचा अर्थ, याशिवाय अनेक अन्य शूरवीर सुद्धा माझ्यासाठी, दुर्योधनासाठी आपले जीवन अर्पण करण्यास तयार आहे. ते विविध शस्त्रांनी सज्ज असून सर्वजण युद्धकलेत पारंगत आहे. या श्लोकातून मिळणारे शिक्षण. 1. संघर्षासाठी तयारी. दुर्योधन आपल्या सैन्याच्या ताकदीबद्दल सांगतो, ज्यामुळे आपण एखाद्या संघर्षात सामर्थ्यसंपन्न होण्यासाठी तयारी करणे महत्त्वाचे आहे हे शिकतो. 2. सामाजिक पाठिंबा आणि नेतृत्व. कोणत्याही लढाईत, प्रत्यक्ष किंवा जीवनातील, एकट्याने नाही तर समर्थ साथीदारांसह उभे राहणे आवश्यक आहे. 3. अहंकाराचा परिणाम. दुर्योधन आपल्या सैन्याच्या सामर्थ्याचा गर्व करत आहे, पण त्याचा अहंकार त्याला विनाशाकडे घेऊन जातो. त्यामुळे विनय आणि योग्य विचारसरणी ठेवणे आवश्यक आहे. 4. योग्य नेतृत्व महत्त्वाचे आहे. केवळ सामर्थ्य असून उपयोग नाही, योग्य हेतू आणि सद्गुण असलेले नेतृत्वच यशस्वी ठरते. हा श्लोक सांगतो की बाह्य ताकद महत्त्वाची असली तरीही अंतःकरणातील शुद्धता आणि सद्गुण अधिक महत्त्वाचे आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.